तर कोणासोबत जायचं त्या-त्या पक्षाचा विषय, हरवायचं कोणाला हे उद्दिष्ट लक्षात ठेवावं. आत्ताचं सरकार भ्रष्टाचारी,जमीन हडप करणारं, टेंडरवर टक्केवारी खाणारं, या तिघांना पराभूत करणं महत्त्वाचं असल्याचं अंबादास दानवे यांनी असं म्हणत महायुतीवर हल्लाबोल केला आहे.
मला असं वाटतं ज्याच्या त्याच्या पक्षाचा जो तो विषय आहे, काँग्रेस असेल, अन्य कोणता पक्ष असेल, ज्याला ज्याला लढायचं अधिकार आहे. परंतु आत्ताच्या घडीला आपल्याला हरवायचं कोणाला हे सुद्धा उद्दिष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आत्ताचं जे महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार आहे, जमिनी हडप करणारं सरकार आहे, टेंडरवर टक्केवारी खाणारं सरकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणारं सरकार आहे, या सरकारचे जे प्रतिनिधी आहेत तीन पक्ष, मग भारतीय जनता पार्टी असेल, शिंदेंचा पक्ष असेल आणि अजितदादाचा पक्ष असेल, या तिघांना पराभूत करणे आपलं सगळ्यात पहिले उद्दिष्ट असलं पाहिजे असं मला तरी वाटतं.